नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण bharvashimla प बनवणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि खायला इतकं चविष्ट भाजी लागते ही. कुणाकुणाला Shimla Shimla आवडत नाही तेव्हा तुम्ही अशी भाजी बनवा, म्हणजे तुमच्या घरच्यांना सगळ्यांना शिमलाची भाजी खूप आवडेल. तर ते फ्रेश असे Shimla आणलेले आहेत मी, तर मोठ्या मोठ्या आकाराचे Shimla घेतलेले आहेत. तर मोठ्या मोठ्या आकाराचे याच्यामुळे घेतलेले आहेत की आपल्याला bharvashimla करायचा आहे म्हणून. तुमच्याकडे छोट्या आकाराचा असेल तरीही चालेल. आता इथे Shimla मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता शिमल्याला आपल्याला दोन कट करून घ्यायचे आहेत, मधोमध अशा प्रकारे त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे आणि मधल्या जे बिया आहेत आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्याचा देठ आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि बिया काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला पूर्ण छिद्र पाडायचं नाही आहे खालच्या साईडनं, आपल्याला हळूवार जे तेवढ्या बिया आहेत त्याच आपल्याला साईडला काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी छान त्याच्या बिया काढून घेते आणि आपल्याला अशा प्रकारे बिया तर साईडला काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला छिद्र पाडायचं नाही, तर फक्त बिया काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी छान बिया काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय तुम्ही, त्याच्यात बिया आता नाही आहेत. आता आपल्याला त्याचं देठ कापून घ्यायचं आहे आणि देठ आपल्याला अशा प्रकारे वरून कापून घ्यायचं आहे, जास्त खोलवर जाऊन त्याला छिद्र पाडायचं नाही. तर मी अशा प्रकारे देठ कापून घेतेय आणि थोडंसं त्याचं देठ खालून राहिलं तर काही होत नाही, ते मस्त शिजल्या जातं. तर अशा प्रकारे मी काढून घेतलेलं आहे, साफ करून घेतलेले आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे जे Shimla आहेत आपले चार, ते Shimla आता बाकीचे तीन राहिलेले आहेत, अशाच प्रकारे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर मी दुसरं पण मी कापून दाखवणार आहे तुम्हाला. मधोमध आपल्याला एक कट देऊन घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि आपल्याला साईडच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्यात अगोदर, बियाला जे चिटकून आहेत त्या, नंतर आपल्याला बिया छान काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी छान त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे मी जे दुसरे उरलेले आहेत Shimla त्याचे पण मी अशाच प्रकारे काढून घेणार आहे. आता सगळे मी काढून घेतलेले आहेत मस्त बिया आणि दोन कट देऊन सगळे Shimla मी अशा प्रकारे साफ करून घेतलेले आहेत. आता इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे खडे मसाले टाकून घ्यायचे. तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. तर मी लवंग टाकलेले आहेत, फूल टाकलेलं आहे, दालचिनी असेल तर दालचिनी पण टाकू शकता, जिरे टाकलेले आहेत आणि एक चमचा धने टाकलेले आहेत. ते आपल्याला मस्त भाजून घ्यायचे थोडा वेळ, त्याच्यानंतर आपल्याला तेल टाकून तेलामध्ये पण छान भाजून घ्यायचे आहेत. आता मी धने टाकतीये.
आता थोडंसं तेल टाकते याच्यामध्ये आणि एक मिरची टाकलेली आहे मी, लाल मिरची, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान मिक्स झालं आहे आता. त्याच्यामध्ये मी कांदा अशा प्रकारे कापून घेतला होता, एक कांदा, ते टाकून घेते आणि कांद्याला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी लसूण टाकलाय आणि खोबरं खिसून टाकलंय, सुकं खोबरं आहे ते खिसून घेतलेलं आहे मी, ते मी अशा प्रकारे टाकलेलं आहे. आपल्याला मस्त याची ग्रेव्ही बनवायची आहे, मसाला बनवायचा आहे, म्हणून मी अशा प्रकारे परतून घेणार आहे तेलामध्ये छान. आता हे छान परतल्या गेलेलं आहे, याचा कलर पण चेंज झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता मी टोमॅटो टाकणार आहे. मी एक टोमॅटो अशा प्रकारे कापून घेतला होता, मोठ्या साईजचा टोमॅटो होता. आता तो आपण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये. अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपला पूर्ण मसाला रेडी झालेला आहे. टोमॅटो पण छान तेलामध्ये परतला गेलेला आहे. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे पूर्ण हे साहित्य. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात मी काढते आणि मिक्सरला लावण्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाणी घातलं तरी चालेल, पण पाण्याची गरज लागणार नाही. टोमॅटोमध्ये जेवढं मॉइश्चर आहे पाण्याचं, त्याच्यामध्ये छान मसाला आपला मस्त ग्राइंड होतो. तर आता इथे तीन मी आलू उ-, उकडून घेतलेले आहेत. त्या आलूचा आपल्याला साल काढून घ्यायचा आहे. कुकरमध्ये दोन शिट्ट्या दिल्या तर झटपट आलू उकडला जातो. तर आपल्याला आता सगळ्या आलूचं जे आहे साल काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या आलूचा आता साल काढून घेतेय. आता आपल्याला हा आलू खिसून घ्यायचे आहेत खिसणीने. तुम्ही हाताने पण प्रेस करून याला छान म-, बारीक हे करून घेऊ शकता. तर जास्त बारीक होत नाही, थोडा तरी गाठी आत राहतातच आलूच्या, म्हणून मी खिसून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी सगळे आलू आता खिसून घेणार आहे. तुम्हाला जेवढे आलू लागतील या Shimla मिरचीमध्ये भरायला सारण, तेवढे आलू घ्या. तुमची भा Shimla किती जास्त आहे त्याच्यानुसार तुम्ही आलूची क्वांटिटी ठरवू शकता. तर आता सगळे आलू मी इथे खिसून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तो कांदा टाकणार आहे.
त्याच्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीर पण मी अशा प्रकारे बारीक कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे एक मोठा चमचा शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत. तुम्ही जर छान भाजून वगैरे कुटून घेतले तरी चालेल, मी खलबत्त्यात ओबडधोबडच कुटून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी मसाला टाकून घेतलेला आहे. आपल्याला चटपट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि जिरे पावडर मी इथे टाकून घेतलेला आहे एक चमचा. तुम्ही हळद पण टाकून घेऊ शकता, पण मी हळद नाही टाकलेली. आता ओवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला, ओव्याने फ्लेवर खूप छान येतो. त्याच्यानंतर मी तीळ टाकून घेते, एक छोटा चमचा मी तीळ टाकलेले आहेत. आता तीळ टाकल्यानंतर आपल्याला आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे एक चमचा. आता पूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या आलूमध्ये. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेत आहे. चमच्याने मिक्स के तुम्ही इथे लाल तिखटही घालू शकता जर तुम्हाला जास्त तिखट जर आवडत असेल. मी मुलं खाणारे आहेत म्हणून इथे लाल तिखट नाही घातलं, पण भाजीमध्ये घालणार आहे म्हणून तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही इथे लाल तिखटही टाकू शकता. आता हाताने मिक्स करून घेते छान छान. आता मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपले जे Shimla आहे त्या Shimla एक एक शिमलामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. पूर्ण मस्त आत आपल्याला दाबत दाबत पूर्ण आपल्याला आतपर्यंत हे सारण भरून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या शिमलांमध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तर दाबून आपल्याला मध्ये प्रेस करून अशा प्रकारे हे Shimla छान भरून घ्यायचे आहेत. आता मी सगळ्या Shimla भरून घेतलेल्या आहेत, फक्त दोन राहिलेले आहेत. तर मस्त सारण आपलं पुरलेलं आहे. जेवढ्या आपल्या Shimla आहेत त्या मस्त भरल्या गेलेल्या आहेत कडेपर्यंत. अशा लोटून लोटून मी छान दाबून दाबून पूर्ण सारण भरलेलं आहे.
आता सगळ्या Shimla आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथे मोठे दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान फुलली की कढीपत्ता टाकून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी आता कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता पण छान कडला आहे. आता अर्धा चमचा मी जिरे टाकले, तुम्ही नाही टाकले तरी चालेल, कारण आपण मसाल्यांमध्ये जिरे टाकलेले आहेत. आता जिरे पण छान फुलले. तर आपण आता तिकडे मिक्सरला लावून जो मसाला रेडी केला होता तो मसाला आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. एकदम मस्त मसाल्याला कलर आलेला आहे. आता मसाला छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर पूर्ण मसाला आता मी टाकून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यातून आणि मसाला आता छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मसाल्याला जास्त वेळ लागत नाही परतून परतायला तेलामध्ये, कारण अगोदरच आपण तेलामध्ये परतून घेऊनच मिक्सरला लावून घेतला होता. आता मस्त मसाला परतला गेलेला आहे तेलामध्ये. आता आपण सुके मसाले टाकून घेऊयात. तर लाल तिखट टाकलेला अर्धा चमचा, अथर्व मसाला अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा. आपल्याला ते मसाले टाकून घेऊन छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे हे मसाले नसतील तर घरगुती तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते मसाले तुम्ही टाकून घेऊ शकता. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला तयार केला होता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला पाणी टाकून हलवून याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जितकी ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर मी अशा प्रकारे पाणी घातलेलं आहे. थोडं जास्तच पाणी घाला, नंतर आपलं पाणी आटू शकतं आणि थोडं Shimla मिरची आपल्याला शिजायला पण पाणी लागतं, म्हणून मी थोडंसं जास्तच पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आहे. आपण टाकलेलं आहे च मीठ सारणामध्ये, पण ह्याच्यामध्ये पण टाकायला पाहिजे म्हणून मी अगोदरच टाकून हलवून घेते आहे. आणि आता आपला Shimla जो आहे भरून ठेवलेला आहे साईडला, तर आपल्याला एक एक Shimla याच्यामध्ये आता ठेवून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे सगळे Shimla आपल्याला याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत.
तर सगळे Shimla आपले मावलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय मस्त दिसते भाजी एकदम आणि कलर पण ग्रेव्हीला खूप छान आलेला आहे. आता जी ग्रेव्ही आहे ती आपण शिमलावर अशा प्रकारे टाकून घेऊयात, म्हणजे आतपर्यंत जाईल हे मसाल्याचं फ्लेवर आणि खूप सुगंध सुटलेला आहे या घरामध्ये या भाजीचा. तुम्ही पाहुणे आलेत किंवा तुमचा उपवास वगैरे असेल तर तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवू शकता. खायला अप्रतिम लागते आणि पोटभर आपण जेवू शकतो अशी भाजी असल्यानंतर. आता सगळीकडे मी टाकून घेतलेला आहे, तुम्ही ते कोथिंबीर पण टाकू शकता. आता सगळीकडे टाकल्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे, पूर्ण स्लो करायचा आहे आपल्याला गॅस आणि चार ते पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे, म्हणजे आपला Shimla जो आहे छान मऊ पडेल. आता चार ते पाच मिनिटांनंतरच आपल्याला झाकण काढायचं आहे. चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढते आणि Shimla बघते शिजलाय का. तर पाहू शकता पूर्ण Shimla शिजलेला आहे, कलर पण शिमलाचा चेंज झालेला आहे, किती छान शिजला गेलेला आहे. आता ग्रेव्हीला छान अशी तर्री पण आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय आणि मस्त शिमलाची भाजी ताव मारायसारखी झालेली आहे. तुम्ही या भाजीला कशासोबतही सर्व करू शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तंदूरसोबत, तुम्हाला आवडेल त्या त्याच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. भातासोबतही खाऊ शकता आपण ही शिमल्याची भाजी. तुम्ही ऑफिसला पण टिफिनमध्ये ही भाजी नेऊ शकता. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही एकदा बनवून बघा. मी अशा प्रकारे सर्व केलेली आहे शिमलाची भाजी. मस्तवरी कोथिंबीर टाकून अशी ग्रेव्ही झालेली आहे आणि भात आणि चपातीसोबत मी सर्व केलेली आहे. तुम्ही आवडेल त्याच्यासोबत सर्व करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.